नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनेक स्वामी भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे पठण करतात. तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते, पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही. आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. या कोणत्या चुका असू शकतात या विषयाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटांपासून वाचवणारा. स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे रोज पठण करावे. जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसांपासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळी तारक मंत्राचे अनुष्ठान करावे. तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा अनुष्ठान करा, काही नियम पाळणं आवश्यक आहे. चला पाहूया कोणत्या चुका टाळाव्या आणि नियम कोणते पाळायचे. जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा कोणताही संकल्प करण्याची गरज नसते, पण जेव्हा आपण अनुष्ठान करतो तेव्हा संकल्प घेणे आवश्यक असते. संकल्प करताना मी अखंड सेवा करेन असे बोलू नये, कारण मासिक धर्म, सुतक, प्रवास यामुळे सेवा थांबू शकते. त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करेन असा संकल्प करावा. संकल्प करताना किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्र पठण करणार आहे हे स्पष्ट सांगावे. तारक मंत्र शक्यतो देवघरात स्वामींच्या समोर बसूनच म्हणावा, पण शक्य नसेल तर स्वच्छ जागी आसन घेऊन कुठेही म्हणू शकता. जमिनीवर मांडी घालून बसणं शक्य नसेल तर खुर्चीवर व सोफ्यावर सुद्धा आसन घेऊन बसावं. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना 11 व 21 वेळा मंत्र पठण करावा. नित्यसेवेमध्ये वेळ कमी असेल तर 1, 3, 5 व 7 वेळा म्हणू शकता, पण शक्य झाल्यास रोज 11 वेळा म्हणायचा प्रयत्न करा. मंत्राची ऊर्जा वाढते आणि आपल्याला त्या ऊर्जेचा अनुभव येतो. मंत्र लक्षपूर्वक एकाग्रतेने म्हणावा, घाईघाईत पठण करू नये. पाठ नसेल तर प्रिंट घेऊन वाचा.
तारक मंत्र हा सोपा आहे, मराठीत आहे, अवघड शब्द नाही. त्याचा अर्थ समजून वाचल्यास एकाग्रता वाढते. उच्चार स्पष्ट असावेत. स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्याने पठण करावं. तीर्थ बनवताना स्वच्छ पाण्याचा पेला घेऊन बसावं. 2 अगरबत्ती लावाव्यात. उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि पठण सुरू करावं. जितके वेळा मंत्र म्हणायचा आहे त्यावेळा पूर्ण होईपर्यंत हात पेल्यावरच ठेवावा. पठण करताना मध्ये उठू नये, बोलू नये, मोबाईल बंद ठेवावा. घरच्यांनाही सांगून ठेवावं. एका बैठकीतच संपूर्ण संख्येने पठण पूर्ण करावं. सकाळी थोडं, संध्याकाळी थोडं असं करू नये. मंत्रांच्या मोजणीसाठी शेंगदाणे, कॉइन्स व काउंटिंग मशीन वापरू शकता. प्रत्येक मंत्र पूर्ण झाला की एक शेंगदाणा बाजूला टाकावा. पठणासाठी लावलेली अगरबत्तीची राख फेकू नये. एका डब्बीत साठवून ती रोज कपाळाला लावावी. कुटुंबियांनाही लावण्यास द्यावी. थोडीशी घरभर फुंकूही शकता. तीर्थ घरच्यांनी प्यायला नकार दिल्यास त्यांना जेवणात, पाण्यात मिश्रण करून द्या. तीर्थ वाया जाऊ देऊ नका. मासिक धर्मात असलेल्या व्यक्तीला तीर्थ देऊ नये. सेवा करणारी व्यक्ती सुद्धा मासिक धर्मात असेल, सुतक अपवित्रता असेल तर त्या दिवशी सेवा करू नये. मांसाहार करून सेवा करू नये. जे दिवस तुम्ही संकल्प घेतला आहे त्या दिवसात मांसाहार टाळावा. परान्नही टाळावं. दुसऱ्याच्या घरी किंवा हॉटेलमध्ये खाणं, कारण त्याचे सुद्धा दोष लागतात. तीर्थ बनवताना पेला डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. त्याखाली पाट किंवा प्लेट ठेवा. एकदा तारक मंत्र पाठ झालं की 1 मिनिट लागतो. म्हणजे 11 वेळा म्हणण्याचं ठरलं तर 10 ते 15 मिनिटात सेवा पूर्ण होते. म्हणूनच वेळ निवडताना शांततेची, मन एकाग्रताची वेळ निवडा. या सगळ्या नियमांचं पालन केल्यास आपल्याला लवकरच अनुभव येतो. तारक मंत्र ही एक प्रभावी सेवा आहे. ही शिस्तबद्ध सेवा असेल तर फुलश्रुती मिळतेच.
तारक मंत्र हा काही साधा मंत्र नाही. ही तर स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना दिलेली एक अनमोल भेट आहे. तेव्हा आजपासून या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या चुका आणि योग्य पद्धतीने सेवा करा. तेव्हा आजपासूनच या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या चुका टाळा आणि योग्य पद्धतीने सेवा करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.